श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. यंदा हनुमान जयंती कधी आहे, तिची तारीख व पूजेची वेळ जाणून घेऊया. हनुमानाची जयंती ही चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते. बजरंग बलीच्या भक्तीसाठी हा दिवस अतिशय खूप असा खास आहे. यावर्षी म्हणजे 2024मध्ये हनुमान जयंती कधी आहे ती जाणून घेऊया. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने अगदी स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात भक्तांचे रक्षण करतात. यंदा भगवान हनुमानजींची जयंती ही 23 एप्रिल 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. हे दोन्ही दिवस बजरंग बलीला समर्पित असे दिवस आहेत. या दिवशी हनुमानजींची विशेष आकर्षक अशी सजावट केली जाते. त्याचबरोबर सुंदरकांड पठण केलं जातं. भजन, व्रत, दान, पठण, कीर्तन देखील केलं जातं. त्याचबरोबर हनुमान जयंतीचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथी ही 23 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3:25 सुरू होणार आहे आणि 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5:18 वाजता समाप्त होणार आहे. हनुमान पूजेची वेळ सकाळी 9:03 ते दुपारी 1:58 आहे. त्याचबरोबर हनुमान पूजेची वेळ ही रात्री 8:14 ते रात्री 9:35 आहे. त्याचबरोबर हनुमान जयंतीची पूजाविधी देखील जाणून घेऊया. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावं. त्याचबरोबर बजरंग बलीसमोर उपवासाची शपथ घ्यावी. तुम्हाला उपवास शक्य होत नसेल तरी काहीच हरकत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी या दिवशी अवश्य उपवास करावा. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ मानलं जातं. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात थोडासा शेंदूर मिसळून बजरंग बलीला नक्कीच अर्पण करावं. चमेलीचं तेल नाही मिळालं तर जे काही तुमच्याकडं तेल असेल त्या तेलात शेंदूर मिळून ते बजरंग बलीला अर्पण करावं. त्याचबरोबर एक तेलाचा दिवा देखील लावावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करावी.
त्याचबरोबर पूजेमध्ये बजरंग बलीचा आवडता प्रसाद म्हणून गूळ आणि हरभरा यांचा देखील समावेश करावा. त्याचबरोबर बुंदीचा लाडूही अर्पण करावा. यानंतर 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण नक्कीच करावं. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी घरात रामायण देखील पठण करणे अतिशय उत्तम मानलं जातं. त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही रामायणाचं पठण केलं तर अतिशय उत्तम. यानंतर आरती करावी. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न किंवा काही पैसे गरजू व्यक्तींना नक्कीच दान करावे. दान करताना नेहमी नक्की त्या व्यक्तीला त्याची गरज आहे का हे बघूनच त्यांना दान करावं. त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या दिवशी काही उपाय केल्याने देखील अतिशय फायदा होतो. तर जाणून घेऊया काय उपाय करायचा आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बलीला गुलाबाच्या फुलांमध्ये केवडा नक्कीच अर्पण करावा. यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात. तसेच नोकरीत येणारे अडथळे, काही संकट येत असतील तर, काही समस्या नोकरीविषयी असतील तर त्या याने नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त झाला असाल, वारंवार आजारी पडत असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुपामध्ये शेंदूर मिसळून हनुमानजींना नक्कीच लावावं. यामुळे तुमच्या आरोग्याविषयीच्या तक्रारी नक्कीच दूर होतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.